नमस्कार, मी कविता वीरेंद्र कबरे. आज हा मी व्हिडिओ स्पेशली जो बनवलेला आहे तो ANM first इयरच्या विद्यार्थिनींसाठी डॉट थेरपीवरती. डॉट थेरपी हे आपण जी थेरपी देतो ही आपण क्षयरोगासाठी देतो, बरोबर आहे की नाही? आणि तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये जी डॉट थेरपी त्यांनी एक्सप्लेन केलेली आहे, सविस्तररित्या एक्सप्लेन केलेली आहे. मग अशी जी सविस्तररित्या एक्सप्लेन केलेली जी डॉट थेरपी आहे ती आपण परीक्षेला तेवढ्या मोठ्या प्रमाणात लिहू शकत नाही. कारण का कसं असतं, डॉट थेरपीवर प्रश्न येतोच. एक तर फरक स्पष्ट करामध्ये येतो किंवा तुम्हाला सविस्तर उत्तरे द्यामध्ये येतो किंवा टिपा लिहामध्ये येतो किंवा MCQमध्ये येतो. कारण का ते खूप महत्त्वाचं आहे क्षयरोगाची ट्रीटमेंट. पण एवढी मोठी ट्रीटमेंट जी आहे ती कशी तीन कॅटेगरीजमध्ये ट्रीटमेंट चालते, उपचार पद्धती चालते, कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3. कुठले रुग्ण कुठल्या कॅटेगरीमध्ये कसे ओळखायचे ह्यासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवणारच आहे. पण हा सध्याचा व्हिडिओ जो आहे, आजचा व्हिडिओ, तो फक्त मी त्याच्याबद्दल तुम्हाला प्राथमिक माहिती देणार आहे. त्याच्यामध्ये कुठली औषधं वापरली जातात, किती टप्प्यामध्ये ही थेरपी दिली जाते ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मग ही सोप्या पद्धतीने मराठीमध्ये तुम्हाला कशी तुम्ही अभ्यास करू शकता आणि परीक्षेच्या दृष्टीने तुम्ही कसं तेवढंच वाचून गेलात तरी तुम्हाला ते पुरेसं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायलाही चांगलं जाईल आणि तुम्हाला परीक्षेला लिहायलाही त्या त्या मार्कापुरतं तुम्ही लिहू शकता. म्हणजे कसं असतं बघा, परीक्षेला आपण जी उत्तरं लिहितो ती आपण प्रत्येक वेळेला काय उत्तरं सविस्तर लिहित नाही, आपण मार्क बघून त्याची उत्तरं लिहायला हवी परीक्षेमध्ये. म्हणजे 2 मार्काचा जर प्रश्न असेल तर तुम्हाला 2 मार्काचंच उत्तर अपेक्षित आहे, तिथे तुम्ही 5 मार्काचं लिहून तुमचा वेळ वाया घालवू शकत नाही. त्यासाठी जेवढ्या मार्काचं उत्तर आहे तेवढ्याच मार्काचं तुम्ही लिहिणं अपेक्षित असतं, बरोबर आहे की नाही? मग त्यासाठी हे जी मी तुम्हाला सविस्तर जी माहिती तुम्हाला जी शॉर्टमध्ये देणार आहे ती तुम्हाला खूप उपयोगाची ठरणार आहे. आणि ह्याच्या पुढचा पण व्हिडिओ मी त्या पेशंट कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3चे रुग्ण कसे ओळखून त्यांना कुठली कशी ट्रीटमेंट दिली जाते ह्याबद्दलही माहिती देणार आहे. ठीक आहे. प्रथमतः ही जी क्षयरोगाची ट्रीटमेंट आहे ही डॉक्टर जे असतात ते उपचार पद्धती प्रिस्क्राईब करतात. आपण ANM या बेसिसवर आपण काय करत असतो, आपण ती उपचार पद्धती पेशंटला समजावून सांगायची असते आणि ती त्यांनी रेग्युलर बेसिसवर घेतली की नाही हे पाहणं आपली जबाबदारी असते ही ट्रीटमेंट. कारण का ही कशी आहे ना, 1-2 दिवसाची किंवा 8 दिवसाची ट्रीटमेंट नाही आहे, ही महिन्यांची ट्रीटमेंट आहे. म्हणजे जी कॅटेगरी 1ची ट्रीटमेंट आहे ती जवळजवळ 6 महिने चालते, कॅटेगरी 2ची ट्रीटमेंट आहे ती जवळजवळ 8 महिने चालते आणि कॅटेगरी 3ची जी ट्रीटमेंट आहे ती जवळजवळ परत 6 महिने चालते. म्हणजे काय की ही लाँग टर्म ट्रीटमेंट असते. मग अशी ट्रीटमेंट आपण रुग्णांना माहिती दिल्यानंतर रुग्ण ती कितपत पुढे फॉलो करतात हे पाहणं पण आपली जबाबदारी असते. ठीक आहे, तर आपण आता ही समजून घेऊ प्राथमिकदृष्ट्या आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तक्ता बनवून दाखवणार आहे आणि त्या तक्त्यामध्ये कसं कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3चे रुग्ण आपण ओळखायचे त्याबद्दलही माहिती देणार आहे. क्षयरोग हा आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजूनही आढळणारा रोग आहे. याच्यामध्ये मृत्युमुखी पडण्याची जी रुग्णांची संख्या आहे तीही जास्त आहे. त्यामुळे शासनाने आता ही ट्रीटमेंट उपचार पद्धती जी आहे ती अगदी मोफत केलेली आहे. ती सगळ्या तुम्हाला ह्याच्या आणि त्याच्यासाठी त्यांनी आरोग्य कर्मचाऱ्यांची नेमणूकसुद्धा केलेली आहे, कारण का क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम राबवला जात आहे शासनातर्फे. ठीक आहे, तर आता हा क्षयरोगमध्ये ही जी डॉट थेरपी आहे, आता हा डॉट ह्या शब्दाला पण अर्थ आहे. ठीक आहे, डॉट्स या शब्दाला पण अर्थ आहे. मग त्याचा अर्थ मी तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहिलेला आहे, कारण का कसं असतं ते इंग्लिशमध्येच तुम्हाला काय काय बघा, मी जरी हा व्हिडिओ मराठीतनं बनवत असली तरी मेडिकल फील्डमध्ये किंवा आपण जी हॉस्पिटलमध्ये काम करतो, ANM हॉस्पिटल्समध्ये काम करतात किंवा PHC लेवलला काम करतात, तिथे शक्यतो मेडिकल टर्मिनॉलॉजी मोठ्या प्रमाणात वापरली जाते. बरोबर आहे, मराठी शब्द वापरले जातात पण ते कमी प्रमाणात वापरले जातात, पण मेडिकल टर्मिनॉलॉजी जी असते ही जास्त प्रमाणात वापरली जाते. मग त्या शब्दांचे तेच तेच जर तुम्ही प्रोनाऊन्सिएशन तोंडात तुम्ही जर घोळवलं किंवा तुम्ही जर त्याचं प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पुढे खूप फायदेशीर ठरेल, कारण तीच कंटिन्यू बेसिसवर फॉलो केली जाते. ते शब्द, ते उच्चार ते पुढे वापरले जातात. कळलं? ठीक आहे. मग त्याच्यामध्ये डॉट्स थेरपीमध्ये कसं आहे, direct observe treatment short course म्हणजे काय, डायरेक्ट म्हणजे स्वतः तुम्ही पेशंटला समोरासमोर बसून ऑब्झर्व करता आणि त्यांना ट्रीटमेंट सांगता, बरोबर आहे. मग आता ही जी औषधं असतात ही दोन टप्प्यामध्ये दिली जातात. ठीक आहे, त्याचे दोन टप्पे कुठले, एक आहे इंटेन्सिव्ह फेज आणि दुसरी आहे कंटिन्युएशन फेज. आता ह्याला मराठी शब्द आहे गहन टप्पा आणि कंटिन्युएशन फेजला सातत्य टप्पा म्हणून मराठी शब्द आहे. पण गहन टप्पा आणि सातत्य टप्पा हा शब्द कोणी हॉस्पिटल्समध्ये किंवा PHCमध्ये वापरली जात नाही. तिथे इंटेन्सिव्ह फेज आणि कंटिन्युएशन फेजच म्हटलं जातं. म्हणजे डॉक्टर सांगताना तुम्हाला एक्सप्लेन करताना किंवा तुम्हाला प्रिस्क्रिप्शन लिहून देताना इंटेन्सिव्ह फेज आणि कंटिन्युएशन फेजच लिहिणार, ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे. इंटेन्सिव्ह फेज म्हणजे गहन टप्पा आणि कंटिन्युएशन फेजमध्ये सातत्य टप्पा, म्हणजे कंटिन्यू बेसिसवर चालते. आता त्याच्यामध्ये औषधं आहेत.
ठीक आहे. ते तिच्यामध्ये जी औषधं ती 5च औषधं आहेत तिन्ही कॅटेगरीमध्ये, कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3मध्ये ही 5च औषधं दिली जातात, पण त्याचे डोस वेगवेगळे पडतात, त्याची क्रमवारी वेगवेगळी पडते. ठीक आहे. मग आपण प्रत्येक औषधाला प्रत्येक वेळेला काय नाव आहे आणि त्याला काय कोड दिलेला आहे. ATT codes म्हणजे काय, अँटी ट्युबरक्युलन म्हणजे ट्युबरक्युलोसिस ट्रीटमेंट कोड. म्हणजे एवढी मोठी जी औषधांची नावं आहेत ती आपण ती लिहू नाही शकत. ते डॉक्टर्स प्रिस्क्रिप्शन लिहिताना ती एवढी मोठी नावं प्रत्येक वेळेला लिहित नाही बसत. मग ते काय करतात, त्याचा कोड वापरतात. मग ते कोड ह्याप्रमाणे आहेत. मग मी प्रत्येक गोळीला कुठला कोड आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. रिफॅम्पसिन ही जी गोळी आहे ही 450 मिलीग्रॅमची गोळी असते, त्यासाठीचा कोड हा R आहे. म्हणजे डॉक्टर लिहिताना तिकडे रिफॅम्पसिनऐवजी R लिहिणार. तुम्हाला माहिती असलं पाहिजे की ती रिफॅम्पसिनची गोळी आहे आणि ती एक गोळी असते, ही उपाशीपोटी दिली जाते सकाळच्या वेळेला. आणि ही गोळी घेतल्यानंतर रुग्णाला ही लघवी ही लाल कलरची होती, ती तुम्हाला एक्सप्लेन करायची असते, रुग्णाला सांगायचं असतं. नंतर रुग्ण काय होतात, घाबरून जातात की मला ही गोळ्या चालू झाल्या आणि माझ्या लघवीतनं रक्त जायला लागलं. तर तसं नसतं ते, ह्या गोळीच्या प्रभावामुळे तो लघवी त्यांची लाल होत असते. एकदा काय ह्या गोळ्या बंद झाल्या का लघवी तुमची आपोआप नॉर्मलला येणार. ठीक आहे, कलर, लघवीचा कलर. ठीक आहे. नंतर आयसोनियाझिड, आयसोनियाझिड ह्याला INH पण म्हटलं जातं आणि ही 300 मिलीग्रॅमची गोळी असते, त्यासाठीचा कोड आहे H आणि ह्या 2 गोळ्या दिल्या जातात. ठीक आहे. पॅराझिनामाइड, पॅराझिनामाइडसाठी चा कोड आहे Z. काय आहे, Z. आणि ह्या 500 मिलीग्रॅमच्या गोळ्या असतात, ह्याच्या 3 गोळ्या दिल्या जातात. इथॅम्ब्युटॉल, इथॅम्ब्युटॉल ह्या 400 मिलीग्रॅमच्या गोळ्या आहेत, ह्याचा कोड आहे E आणि ह्या 3 गोळ्या दिल्या जातात. आणि पाचवा आहे इंजेक्शन. ठीक आहे, पाचवा आहे इंजेक्शन, हे स्ट्रेप्टोमायसिन आहे, याला इंजेक्शन स्ट्रेप्टोमायसिन म्हणतात. हे 0.75 ग्रॅमचं असतं, त्याचा कोड आहे S आणि ते स्नायूमध्ये दिलं जातं. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोळ्यांची नावं आहेत, त्यांचे डोसेज आहेत आणि त्यांचे कोड आहेत. आता मी इथे जे काही लिहिलं आहे हे तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, म्हणजे डॉक्टर्स लिहिताना असं लिहिणार, कळलं काय, 2 ब्रॅकेट HRZES आणि 3. मग तुम्हाला कळायला पाहिजे 2 म्हणजे काय, तर महिने, 2 महिन्यांसाठी ही ट्रीटमेंट चालू असणार आहे. आणि हे 3 म्हणजे काय, तुम्हाला आठवड्यातून 3दा द्यायचं आहे औषध. कुठलं औषध, तर हे औषध. H म्हणजे काय आपण बघितलेलं आहे, आयसोनियाझिड. आयसोनियाझिड 300 मिलीग्रॅमच्या किती गोळ्या, 2 गोळ्या. ठीक आहे. R म्हणजे काय, रिफॅम्पसिन. रिफॅम्पसिन तुम्हाला रिकामी पोटी द्यायची सकाळी, किती मिलीग्रॅमची गोळी आहे, 450 मिलीग्रॅमची एक गोळी. झेड म्हणजे काय आपण म्हटलं, पॅराझिनामाइड. पॅराझिनामाइड किती मिलीग्रॅमची गोळी आहे, 500 मिलीग्रॅमची गोळी आहे. ह्या 3 गोळ्या द्यायच्या आहेत. इथॅम्ब्युटॉल म्हणजे ई 400 मिलीग्रामची गोळी 3 गोळ्या द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर एस म्हणजे स्ट्रेप्टोमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन म्हणजे 0.575 ग्रॅमचं एस लिहिलेलं इंजेक्शन हे आपल्याला स्नायूमध्ये द्यायचं आहे. 2 महिने आठवड्यातून 3 वेळेला. ठीक आहे. म्हणजे हे अशा प्रकारे डॉक्टर लिहितात, हे तुम्हाला कळायला पाहिजे ही काय ट्रीटमेंट आहे आणि कशी दिली पाहिजे. ठीक आहे. आता ह्याचा तक्ता मी ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बनवलेलाच आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कॅटेगरी 1च्या औषधांच्या गोळ्या ज्या असतात त्या कुठल्या स्ट्रीपमध्ये येतात, कुठले रुग्ण असतात कॅटेगरी 1मध्ये, त्याला काय ट्रीटमेंट दिली जाते, उपचार पद्धती काय आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला शॉर्टमध्ये मी तो तक्ता अगदी सोप्या भाषेत बनवलेला आहे. तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने तो खूप सोयीस्कर पडणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही बघा. आणि आताचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. हे जे मी काय तुम्हाला एक्सप्लेन करत आहे हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं जे तुम्हाला ठरू शकतं त्यासाठी हे मी अगदी सोप्या पद्धतीत आणि अगदी छोट्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला लिहिलेलं आहे. आणि ह्याच्याबद्दलचा सविस्तर अभ्यास तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकातून करायचाच आहे परीक्षेच्या दृष्टीने, बरोबर आहे की नाही. पण डॉट थेरपीबद्दल सोपी आणि सरळ ज्या गोष्टी आहेत, ज्या पटकन तुम्हाला परीक्षेच्या वेळेला पटकन आपण म्हणतो ना एकदम डोळ्याखालून घालून आपण पेपरला जातो, तर या डोळ्याखालून घालण्याच्या गोष्टी आहेत. तुम्हाला पूर्ण ती पानं वाचायची गरज पडणार नाही. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ मी ह्याच्याबद्दलचाच मी तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे मी तो तुम्हाला अपलोड करून देणार आहे. नमस्कार.